आम्ही काही कच्च्या गोट्या खेळलेलो नाही, आम्ही सुद्धा पक्के खिलाडी आहोत, वेळ पडल्यास जशास तसं उत्तर देऊ, असं म्हणत भाजप नेत्याने शिंदे गटाला डिवचलेलं आहे. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. येत्या काही दिवसांमध्ये विधानसभा निवडणूक घोषित होईल, त्या दृष्टीने जागा वाटपाची चर्चा चालू आहे. परंतु जागा वाटपावरून महायुतीमध्ये मोठा संघर्ष बघायला मिळतोय. अशा परिस्थितीमध्ये आता याच्यामध्ये एक भर पडलेली आहे. भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी जालना जिल्ह्यातील शिंदे गटाच्या नेत्यांना झापलेलं आहे. काही लोक म्हणतात आमच्यामुळे रावसाहेब दानवे निवडणुकीत पडले, पण आम्ही काही कच्च्या गोट्या खेळलेलो नाही, आम्ही पक्के खिलाडी आहोत, ही जागा भाजपकडे ओढून घेणार आहोत, असा त्यांनी थेट अर्जुन खोतकरांना इशारा दिलेला आहे. आणि यावरून शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर सुद्धा संतापले. आज आम्ही सुपात आहोत, उद्या तुम्ही जात्यात असणार, असं म्हणत इशारा दिला. ही जागा पारंपरिकरित्या शिवसेनेची आहे, त्यामुळे ही जागा आमचीच असणार आहे. रावसाहेब दानवे विरुद्ध अर्जुन खोतकर हा जुनाच वाद आहे. अनेक वेळेस वरिष्ठ नेत्यांनी या बाबतीत मध्यस्थी केलेली आहे, तरी सुद्धा त्यांच्यातला वाद मिटलेला नाही आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होण्याची शक्यता आहे. आता या बाबतीमध्ये वरिष्ठ नेते लक्ष घालतात का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.